या देवी सर्व भूतेषु माता सिद्धिदात्री रूपे संस्थिता नमस्तस्य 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 नमो नमः. हे माता, संपूर्ण विश्वाच्या कणाकणामध्ये तू विराजमान आहेस. तूच सिद्धिदात्री रूपात आहेस, तूच अंबा माता आहेस. अशा सर्व रूपांना माझा मनापासून प्रणाम, नतमस्तक आहे माता तुझ्या पायाशी. हे माता, मला तुमच्या कृपेचं पात्र बनवा असं मनापासून मातेला त्या ठिकाणी आपण बोलायचं, पूजा करायची. सुंदर अशी कथा आज आपण ऐकणार आहोत. दुर्गा मातेचं जे नववं रूप आहे, या नवरात्रीमधलं शेवटचं रूप आणि या शेवटचं रूपाचं पूजन, ती माता म्हणजे सिद्धिदात्री, सर्व सिद्धी प्राप्त करून देणारी माता आहे. या नवरात्रीच्या नवव्या दिवशी मातेची उपासना केली जाते मनापासून. आणि या दिवशी आपण शास्त्रानं मनापासून जर उपासना केली, नामस्मरण केलं, साधना केली तर त्या साधकाला सर्व सिद्धी प्राप्त होतात. संपूर्ण या ब्रह्मांडावर विजय प्राप्त करण्याचं जे सामर्थ्य आहे त्या मातेमध्ये, आणि ती ताकद तुम्हाला माता देऊ शकते सेवा केल्यानंतर. सिद्धिदात्री मातेला चार भुजा आहेत. मातेचं वाहन सिंह आहे, कमळाच्या फुलावरती बसलेली आहे, चार हात आहेत आणि या ठिकाणी मातेचं वाहन सिंह आहे. तिच्या उजव्या हातामध्ये गदा, वरच्या हातामध्ये चक्र आहे आणि मातेच्या डाव्या हातामध्ये कमळाचं फुल आहे आणि वरच्या हातामध्ये शंख आहे. देवीनं तिच्या डोक्यावरती उंच असा मुकुट ठेवलेला आहे आणि देवीच्या चेहऱ्यावरती मंद हास्य धारण केलेलं आहे. आणि सिद्धिदात्री मातेची सेवा जर मनापासून केली आपण नामस्मरण, तर जो भक्त आहे त्या भक्ताला सर्व सुख प्राप्त होतात. एवढंच नाही तर मोक्ष प्राप्त होतो. नवदुर्गा मातेचं हे जे नवं रूप आहे म्हणजे सिद्धिदात्री माता हे अंतिम स्वरूप आहे. या स्वरूपाचं पूजन जर मनापासून केलं तुम्ही नवव्या दिवशी तर सर्व सुख तुम्हाला मिळताना कीर्ती मिळते. अहो, देवी पुराणामध्ये महती देवीची की भगवान शिवशंकराने या मातेच्या कृपेनं सर्व सिद्धी प्राप्त केल्या त्या. कारण दुर्गा माता म्हणजे संपूर्ण विश्वाची माता आहे, देवी देवतांची माता आहे होती. आणि सिद्धिदात्री मातेच्या अनुकंपानं भगवान शिवशंकराचा अर्ध शरीर देवीचं झालं होतं आणि अर्ध नारेश्वर म्हणून प्रसिद्ध झालं पुढं. सुंदर अशी पौराणिक कथा आपण ऐकणार, अतिशय सुंदर. हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation. तर मित्रांनो, नक्की हा व्हिडिओ आपण पहा, स्किप करू नका, शेअर करा आणि माता सिद्धिदात्री मातेचा उदो उदो अशी कमेंट जरूर द्यावं. तर मित्रांनो, एके दिवशी भगवान शिवशंकर माता सिद्धिदात्री या देवीची तपश्चर्या करत होतो. भगवान शिवशंकर घोर अशी तपश्चर्या केल्यानंतर माता सिद्धिदात्री प्रसन्न झाली भगवान शिवशंकराला. आणि या ठिकाणी भगवान शिवशंकराला सिद्धिदात्री मातेनं आठ सिद्धीचं वरदान दिलं बघा, आठ सिद्धी. आणि याच वरदानाने महादेवांचं अर्ध शरीर हे देवीचं झालं आणि महादेवांना अर्धनारेश्वर हे नाव प्राप्त झालं. भगवान शिवाचं हे रूप संपूर्ण या सृष्टीमध्ये पूजनीय आहे. आणि या धर्तीवरती ज्या वेळेला भयान असे राक्षस तयार झाले आणि त्या राक्षसापैकीच म्हणजे महिषासुर राक्षस अन्याय अत्याचार करू लागला संपूर्ण पृथ्वीवरती. एवढंच नाही, तिन्ही लोकांमध्ये हाहाकार माजला, स्वर्ग बी ताब्यात घेतला होता. आणि त्यावेळेला भगवान शिवशंकराच्या सांगण्यानुसार सिद्धिदात्री हे रूप घेतलं होतं देवीनं आणि या राक्षसांचा वध केलेला होता. तर मित्रांनो, हा दिवस फार महत्वाचा आहे. हा जो नववा दिवस आहे तो मातेची सेवा करण्यामध्ये फार महत्व आहे. या दिवशी आपण दोन ते दहा वर्षाच्या मुलींचं आपण पूजन करा घरी आणून, म्हणजेच दुर्गा माता आहेत त्या. आणि यामुळे माता प्रसन्न होते आणि तुमच्या मनातील सगळी इच्छांची पूर्तता होते. लवकर उठावं आणि मातेचं नामस्मरण करा. आपण आंघोळ वगैरे करून नामस्मरण हे सगळ्यात महत्वाचं आहे. कारण देव असो देवी असो फक्त भक्तीच्या भुकेले येतोय, त्यांना दुसरं काही नको, कारण अखंड विश्व ज्यांनी निर्माण केले. त्यामुळे जी नवरात्र ही एक संधी आहे स्त्री शक्तीच्या जागराची. त्यामुळे मनापासून सेवा करा आणि सेवेचं फळ हे निश्चित मिळणार. कारण ज्या वेळेला बाळ आपल्या आईला आवाज देतं त्यावेळेला आई नक्की धावून येते. संपूर्ण विश्वाची माता ही दुर्गा माता आहे आणि दुर्गा माता म्हणजेच माता सिद्धिदात्री, सर्व सिद्धी प्राप्त करून देणारी माता आहे तुम्हाला. सुंदर अशी माहिती आवडली तर एक लाईक नक्की करा आणि शेवटी कमेंट आम्हाला माता सिद्धिदात्रीचा उदो उदो अशी कमेंट जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.